ही अकलूजचा मतदार कधी माफ करणार नाही, कारण आज जे आपल्या विरोधात उमेदवार आहे ते उमेदवार अकलूजचा रहिवासी आहे, परंतु अकलूजमध्येच नाही आहे, ते सध्या पुण्यात वास्तव आहे. परंतु त्याला उद्या मतदान देऊन का तुम्ही पुण्याला हुडकायला जाणार आहे का? तसेच आपल्या हक्काचे दोन्ही उमेदवार आपले इथले आहेत, आपले आहेत, आपले नेतृत्व आहे. कारण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की परवाच्या विजय चौकातल्या सभेमध्ये ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गोरे साहेब यांनी या ठिकाणी काय आमच्या नेत्याबद्दल अपशब्द वापरले, त्यांनी सुमित्रा पतसंस्था बुडवली. अरे मित्रा, तुला एवढंच या ठिकाणी सांगेल की तुझ्या मांडीला मांडी लावून बसणारी सुद्धा संस्था बुडवून तुझ्याकडे आलेले आहेत. तू त्यांना कुठल्या वॉशिंग मशीनमध्ये घालणार आहे, त्यांना कुठली क्लीन चिट देणार आहे, ही बी तू जाहीर सभेत मला सांगितलं पाहिजे होतं. तू नैतिकता म्हणतोय की मोहिते पाटील सुमित्रा पतसंस्था बुडवली आणि तुझ्याकडे एकीकडे आजचा उमेदवार आहे अकलाई पतसंस्था बुडवून पुण्याला गेलेला उमेदवार आहे, त्याला कधी तुम्ही जाब विचारणार नाही का? त्याला कधी पण भ्रष्टाचाराचा त्याच्यावरच कुठला आरोप करणार नाही का? कारण की त्या पक्षामध्ये गेल्या त्या पक्षामधल्या पुन्हा का उभे डोळे उघड डोळ्याने बघतोय की महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, कशी लोक एकमेकाची फोडतात, पक्ष फोडतात, चिन्ह चोरतात, बाप चोरतात, अशा पद्धतीचं यांचं महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडामोडी चालल्या आहेत आपण ते बी पाहतोय. कोण म्हणतोय तिजोरीचा मालक मी आहे, कोण म्हणतोय तिजोरी माझी आहे, कोण म्हणतोय तिजोरीचा माल माझा आहे. मित्रांनो, याला अकलूजचा विकास, या महाराष्ट्राचा विकास कुठल्याही पद्धतीचा घेणं देणं नाहीये. त्यांना फक्त उद्याच्या अकलूजमध्ये जी येणारा निधी आहे ती निधी आमच्या कब्जात असावा, आमचा डल्ला त्याच्यावर असावा. कारण की गेल्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या नेतृत्वाने दोनशे अकरा कोटीचा निधी अकलूजच्या नगर परिषदेमध्ये मंजूर केला आहे, त्यांच्यावर त्याचा डोळा आहे. म्हणून आपण येणाऱ्या दोन तारखेला कुठल्याही अफवेवर, कुठल्याही बुलबुल्याला बळी न पडता आपले दोन्ही उमेदवार आणि आपले नगराध्यक्षाचे उमेदवार यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि आपल्या आशीर्वादाने, आपल्या दुआने यांना भरघोस विजय करावे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर ॲडव्होकेट रणजित भोसले बोलतील.
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक बाराचे उमेदवार आदरणीय शिवबाबा आणि आदरणीय फुले काकू आणि उपस्थित या प्रभागातील बारामधील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि प्रभाग क्रमांक तीन मधलेही सर्व कार्यकर्ते आणि बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.
खरं तर प्रभाग क्रमांक बारा खूप भाग्यवान आहे, कारण तुम्हाला शिवबाबांना मत करण्याचा अधिकार आलाय, कारण तुम्ही विकासाला मत करणार आहे, त्यामुळे तुम्ही खरंच भाग्यवान आहात. त्यामुळं मी आती अधिकचा वेळ न घेता एवढंच सांगेन, अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून विविध भागातून गावचा विकास करतो म्हणून गुंडगिरी प- पसरवण्याचा प्रयत्न करणारी लोक या निमित्तानं पुढे आलेली आहेत. आणि गेले अनेक दिवस आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतोय की नेमका प्रकार काय चाललाय त्या अकलूजमध्ये. आपणा सर्वांना माहिती आहे, आपण सगळेजण सुज्ञ आहात, प्रभाग बारामधील सर्व नागरिक सुज्ञ आहात. आणि गेले अनेक वर्ष मोहिते पाटील परिवाराच्या माध्यमातून अकलूजचा संबंध माळशिरस तालुक्यात आणि संबंध सोलापूर जिल्ह्याचा विकास कोण करू शकतो हे सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून कोणीतरी खंडणी वसूल करण्याच्या नादाला त्याच्या डोक्यात हवा भरल्यामुळे तो आता अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून नवीन नवीन स्टेटमेंट करतोय आणि आपल्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम करतोय, सतत काहीतरी गरळ ओकण्याचं काम करतोय. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असाल, ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा विकासाचा अजेंडा नाही, कुठल्याही प्रकारची ब्ल्यू प्रिंट नाही, अकलूजसाठी आम्ही काय करणार आहे हे ज्याला माहिती नाही तो आता विकासाच्या बाता करतोय, ते आपण सर्वजण जाणता. सतत काहीतरी वेगवेगळी प्रकरणं बाहेर काढायची जी खोटी आहेत, नवीन नवीन माणसं उभा करायची आणि त्यांना मीडियावरती पुढं करायचं. परवा आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रेश्माताईंच्या नवऱ्यावरती जागेच्या व्यवहाराप्रकरणी लियाकत भाईंना भेटलो, त्यांनी आले, त्यांनी माझ्या डोळ्या माझ्या डोळ्यासमोर पाणी काढलं आणि सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे उभा राहिला असं स्टेटमेंट केलं. आणि त्याच लियाकत भाईंनी महर्षी डिजिटल न्यूजला मुलाखत दिली, त्यात त्यांनी सांगितलं माझी कुणाबरोबरही कुठल्याही प्रकारचा व्यवहार नाही आणि माझी कुणाशी भेट झालेली नाही आणि मी कुणासमोर डोळ्यात पाणी सुद्धा आणलेलं नाही. म्हणजे अजित गांधीसारखा डमी माणूस तयार करायचा, परत लियाकत भाई सारख्या माणसाला पुढे आणायचं आणि उगीच गावामध्ये काहीतरी वातावरण पसरवायचं, सुमित्रा पतसंस्थेवरती बोलायचं, विजय पतसंस्थेवरती बोलायचं, नवीन नवीन काहीतरी करायचं, आमच्यासारखे जे काय बोलणार आहेत त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून टॉन्ट करायचं. हा सगळा प्रकार इथून पुढे चालून देणार नाही. जनता तुम्हाला धडा शिकवणार आहे. विकासाचा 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 अजेंडा बोलताय, सर्व काही केलं ते मोहिते पाटील परिवाराने केलंय. आज तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या एरियाचं डेव्हलपमेंट किती चांगल्या पद्धतीने झालंय. आज या ठिकाणी सगळे सुशिक्षित वर्ग या ठिकाणी राहतो. आपण बघायला गेलो तर शंकरराव मोहिते महाविद्यालयासारखं कॉलेज आहे इथं, ते मोहिते पाटील बांधलं. डी फार्मसी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. तिथं आरटीओ कार्यालय, महाराष्ट्रातलं एकमेव ग्रामपंचायत लेवलचं आरटीओ कार्यालय आदरणीय विजयदादांच्या माध्यमातून या ठिकाणी आलंय. डीवायएसपी कार्यालय आहे, निबंधक कार्यालय आहे, रजिस्ट्रार आहे, सगळ्यात चांगली आठ नंबरची महाराष्ट्रातली आपली मार्केट कमिटी आहे. आणि आता जे त्यांच्या मांडीला लावून मांडी लावून बसलेत त्यांना आदरणीय विजयदादांनी त्या मार्केट कमिटीचं सभापती केलं. त्यांनी काय केलं, शेण गोळा करून शेण विकली आणि पैसा खाल्ला. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात मला वाटतं सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा बाजारपेठ गुरांची बाजार अकलूजमध्ये भरत होता. संपूर्ण महाराष्ट्रातील लोक सोमवारी बाजाराला यायची, खूप मोठ्या प्रमाणात गायांची खरेदी विक्री व्हायची, तुम्ही सगळेजण माहिती आहे. तर दलालांकडून कमिशन खाऊन त्यांनी तो बाजार बंद पाडला आणि सांगताय आम्ही विकास करतोय. कुठल्या पद्धतीचा विकास करतोय? आणि आता बाबांच्या प्रतिस्पर्धी तर काय म्हणतो, मी डीमार्ट आणणार आहे. डीमार्ट म्हणजे काय, जनतेच्या सेवेचं साधन आहे का? स्वतःच स्वार्थाचं उभा केलेलं ते साधन आहे. पण बाबांनी आदरणीय उदय बापूंनी त्यावेळेस दूरदृष्टी ठेवून शिवशंकर बाजार उभा केलाय आणि आता ते म्हणतं मी डीमार्ट आणतो. अहो, जे उमेदवार उभे आहेत त्यांना अकलूजचा इतिहास काय माहिती आहे का? भौगोलिक परिस्थिती काय माहिती आहे का? अकलूजमध्ये कशा प्रकारे गावगाडा चालतो हे तर तुम्हाला माहिती आहे का? मान्य आहे, तुम्ही एका प्रसिद्ध मोठ्या घरात जन्म घेतलाय, पण तुम्ही वावरलाय पुण्यात आणि तुम्हाला गावाचं काय कळणार आहे? अगं उगीच काहीतरी करायचं, बोट ठेवायची, हे करायचं ते करायचं, कार्यकर्त्याला हिनवायचं, काहीतरी करायची. मग अशी बाबा ती दोन नंबर प्रभागामध्ये आपली सभा चालू आहे आणि ती रिक्षावाला येऊन तिथं मोठमोठ्याने आवाज करत बसले. ही वृत्ती कुठली? ही राजकारण, ह्याला राजकारण म्हणत नाहीत ना. राजकारण हे तुम्ही नक्की तुम्ही राजकारण करा, टीका टिप्पणी करा, फेस टू फेस करा ना, सभेला सभेने उत्तर द्या, कॉर्नर बैठकीला कॉर्नर बैठकीने उत्तर द्या. ह्यांना कॉर्नर बैठकीला माणसं पण भेटत नाहीत, तुम्ही सगळेजण बघत असाल. हे ह्यांचा अजेंडा काय आहे? फक्त गावामध्ये दहशत निर्माण करायची, तुमच्या आमच्यामधली एकी एकीचं सगळं डिस्मळीत करायचं, तुमच्या आमच्यामध्ये भीती निर्माण करायची आणि उगी काहीतरी आमिष दाखवायची, हे करतो ते करतो, ते करत तर काहीच नाही, केलं तर काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे पाच वर्ष आमदारकी दिली, काय दिलं अकलूजला? एक तरी काम दाखवा. सोशल मीडिया म्हणून लय बोलताय ना, मी केलं मी, मला एक काम दाखवा फक्त, एक सुद्धा काम नाही. संपूर्णपणे विकास केलाय मोहिते पाटील परिवाराने केलाय, इथून पुढचा विकासही मोहिते पाटील परिवारच करणार आहे. त्यामुळे कोणतंही काहीतरी आमिष दाखवल, अमुक करू तमुक करू, हे करू ते करू, त्यामुळे या सगळ्यांच्या कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता आपण येणाऱ्या काळामध्ये मोहिते पाटील पॅनलचे सर्व उमेदवार मोठ्या ताकदीने निवडून देण्याची भूमिका या निमित्ताने या ठिकाणी घ्यायची आहे.
तर प्रतिस्पर्ध्याचे उमेदवार जर बघितलं त्यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्यांना उमेदवारी दिली, हे गावचं नेतृत्व करणार, हे प्रभागाचं नेतृत्व करणार, हे असं चालणार नाही. ही गाव शांत, ही सुस ही गाव सुसंस्कृत, ही आमची गावाची माती, ही विकासाची विकासाची माती आहे. मोहिते पाटील परिवाराने या गावच्या मातीत खूप मोठा विकास केलेला आहे. त्याची पाळंमुळं खूप मोठ्या प्रमाणात लांबपर्यंत रुजली आहेत. त्यामुळे कुणीतरी येऊन काहीतरी टीका टिप्पणी टिप्पणी करत असेल तर आता बाद झालं. ते सोशल मीडियावरचं ते त्यांचं ते बघून बघून जन आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, लोक काय म्हणतात माहिती आहे का, तुम्ही त्यांच्या टीकेवर बोलूच नका, आम्ही दोन तारखेला दाखवतो काय असतंय ते, आणि तुम्ही सगळेजण दाखवणार ना, मोठ्याने सांगा दाखवणार का नाही ते. आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटलांच्या रूपानं बारा नंबरला एक विकासभूक चेहरा, विकासभिमुख चेहरा तुम्हाला भेटलेला आहे. आणि आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळेचे सगळे उमेदवार मोठ्या ताकदीनं आपण सगळ्यांनी निवडून द्यायचंय. आणि आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटलांचा विकास हा संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. अकलूज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच पदाच्या कार्यकाळात सगळ्यात जास्त विकास कुणी केला असेल तर तो शिवबाबांनी केला आहे. त्यामुळे प्रतिस्पर्ध्याचं डिपॉझिट पण ठेवू नका, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि आपले नगराध्यक्ष रेश्माताई आडगळे, फुलेताई आणि आदरणीय शिवबाबा फिक्स नगरसेवक यांना मोठ्या ताकदीने निवडून द्या, एवढीच भूमिका या निमित्ताने या ठिकाणी घेतो आणि थांबतो.